Ambernath शहरात सध्या कचऱ्याचा प्रश्न गंभीर झालाय. शहराच्या अनेक भागात कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत असून याला पालिकेचा भोंगळ कारभार कारणीभूत ठरलाय. कारण कचरा उचलणाऱ्या ठेकेदाराची मुदत संपून 4 वर्ष उलटूनही पालिकेनं निविदा प्रक्रियेत घोळ घालत नवीन ठेकेदार निवडलेलाच नाही. Ambernath पालिकेनं शहरातील कचरा उचलण्यासाठी नेमलेल्या ठेकेदाराची मुदत 2021 साली संपल्यानंतर पालिकेने कोरोनाचं कारण देत निविदा प्रक्रियाच राबवली नाही. त्यामुळे नवीन ठेकेदाराची निवड होऊ न शकल्यामुळे जुन्याच ठेकेदाराला मुदतवाढ देत पालिकेनं तब्बल 4 वर्ष शहरातला कचरा उचलला. या दरम्यान 2023 सालापासून पालिकेनं ठेकेदार निवडीसाठी निविदा प्रक्रिया राबवली, मात्र त्यात असलेल्या काही अटी आणि शर्तींमुळे तब्बल 4 वेळा ही निविदा प्रक्रिया रद्द करून पुन्हा एकदा नव्यानं राबवावी लागली. अखेर 2024च्या मार्च महिन्यात पालिकेनं या अटी काढून पुन्हा एकदा निविदा प्रक्रिया राबवली, मात्र या निविदा सुद्धा 5 महिने उलटूनही पालिकेनं उघडलेल्याच नाहीत. एकीकडे लालफितीच्या कारभारात कचऱ्याची निविदा अडकलेली असतानाच दुसरीकडे ज्या ठेकेदाराकडून पालिका मुदतवाढ देऊन काम करून घेते त्या ठेकेदाराचं बिल सुद्धा पालिका वेळेत देत नसल्यामुळे कधी 4 तर कधी 6-6 महिन्यांची थकबाकी पालिकेकडे साचत आहे. त्यामुळे घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठीही ठेकेदाराकडे पैसे उरत नसल्यामुळे घंटागाडी कामगारांकडून अनेकदा संप देखील पुकारण्यात आला होता. या सगळ्या कारणांमुळे आता Ambernath शहरात कचरा कोंडी झाली असून या सगळ्याला Ambernath नगरपालिकेचा मागील 4 वर्षांपासून सुरू असलेला भोंगळ कारभार कारणीभूत असल्याचा आरोप केला जातोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.